पुष्पा व, हा पुष्पा, मले देव काय उस खायले, भूकच लागली बिचारा आज व. आ हो देतो, थांबा. आज मग स्वयंपाकाला उशीर झाला तर पाय ना पुढीला काय भूक लागली. अन नाही तर जेवून घ्या जेवून घ्या म्हणलं तर जेवत नाहीत. आता याला माहीत झालं काय माहीत मग स्वयंपाकाला उशीर झाला म्हणून. हा थांबा देतोच, थांबा, गरम भाकर होऊन राहिली. अहो भाकर नाही जेवत ना वा, सध्याच वाढून देतो का मले? तुला तर वाटी काही खाऊ घालून देतो आणि मग काही तू मला जेवा लागत नाही. मी पांडू आला की जीन मग त्याच्या संग. उलसक काही दे ना, उलसक तुलसक काही खाले. काही फळ नाही आणलं का हो त्याने या बारी ना? फळ नाही आणलं, झाले फळ ते काल हे होतं ते खाल्लं, चिकू होते ते खाल्ले प्रणवनं, राती खाल्ले ते. जाऊ दे राहू दे, ते मुरमुरे गिरमुरे असतील तर दे. काय करून राहिली तू एवढी? देतो ना माय बाई, मी काका झोपा काढतो का माया ते बाई धंदाच करून राहिली ना. भल्ली गेली धंदा करणारी, हेच धंदा करते. जगातल्या बाया झोपा काढतात, आम्ही तर काही केलोच नाही. आव माय बाई तुला काय नाही, बटन दाबलं की पाणी आहे. मला तर इरीचं पाणी काढून आणा लागे. हा 8 8 9 9 घरी ढोरं ढोरं बाजा लागत. तुमच्यासारखं नव्हतं ना असं उभ्यानं पोचा पुसायला लागते. आम्हाला तर सारवा लागे माय बाई. एक दिवस असं वावर घर ठेवलं तर माझा सासरा म्हणे आज कोण मेलं म्हणे, घर नाही सारवलं, इतका उदळा बोले मा सासरा. तुम्हाला आहे का माय आजकाल तरी माय याचे धंदे सरत नाही. काय माय धंदा करता, काही नवऱ्याला पाणी टाका लागत नाही, काय चूल पेटून गरम पाणी ठेवा लागत नाही अंग राहिले, काय धंदा नाही माय बाई. तीन टिकल्या थापणं ते काय चुलीवर नाही, टुक्कून गॅस लावतात. होय ना सिलेंडर केवढंही माग, त्याच्या का बुळावर आहे आणखीच आहे माणूस. तरी बी यायचे धंदे होत नाहीत माय बाई. काय करतात धंद्यात ऐदी बोळ्याचे. आमच्यासारखे धंदे करून पाहिजावं मग समजीन. ते समज करून माय बाई वावरात जा लागे, घरी ना बसा लागे, वावरात जा लागे, ते लोकांच्या कामाले, घरच्या नाही. तिकून आल्यावर डबल डबल पाणी भरा, स्वयंपाक करा. हो ना माय बाई, पाठ झालं मला हे. ह तुम्हीच केला धंदा. त्या काळातल्या बाया काही झोपा ना काढत जात, त्या काळात कामच तसं होतं. सांगू नका काय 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 काय, तुम्हीच नाही केलं, बाकीचे नाही केलं अशी. म्हणलं म्या केलं म्या केलं म्या केलं. उलसाक शब्द नाही खाली जाऊ देत. कोण शिकून केली काय माहीत. माय तर माय बाई खालचं मानवर नाही करत पोरगी, तोंडाचा पट्टा सोडत नाही. दे बा उलशक मुरमुरे. तुला नाही म्हणून राहिली मी, बाकीच्या बायाला म्हणून राहिली. तुला तर लय माय सातगावाचा धंदा आणि 12 वळाचा हे करणं आहे, तुला लय धंदा आहे माहीत आहे मला. दे माय उलशक मुरमुरे. पांडू आला की त्याला मी काही फळं गिळं आणायला लावतो बाई, काही मग केळं गिळं खाल्लं की तसं बरं वाटते. नाश्ता गिस्ता केला नाही का हो आज? प्रणवले काय दिलं बा तुझ्या डब्यात? चाल बाई सोड हे तिकडे, पहिले या बुडीला खायला नेऊन देतो, नाही हे काही काढायला बसत नाही. कायची भूक लागली काय सांगा आज. हा करतो नाश्ताच करतो, थांबा. केदाया करशील व झांबल्या बोळ्याचे नाश्ता, लोकांच्या घरचे स्वयंपाक झाले, आता मुली नाश्ता करतो म्हणते. राहू दे, टाक भाकरच. आता तो येईन म्हणजे जेवतो आम्ही दोघं मायले का. आता केदाया नाश्ता करतो माय. मा शांतीच्या घरी तर सक्कून 8 वाजता नाश्ता होते. मग आणि लागे बराबर 11 वाजता जेवण. अति तर माय बाई 12 वाजता तरी नाश्त्याचा पत्ता नाही. <laughs> काय झालं पुष्पा? काय नाही झालं, आज शिल्लकचा धंदा काढला ना, नाश्ता नाही केला, स्वयंपाकाला उशीर झाला म्हणून चालू आहे कल्ला. आमच्या घरी तर जरसक नाही चालत असं तसं सारं वेळेवर पाहिजे. <laughs> माय झालं, आणू का आता बाई? जेवता का? गोबीची भाजी पोहे केली मी. ए जाऊ दे, करते ते चांगले माहिती कर. काय करू राहिली काय सांगा, फकात घुसले निघून नाही राहिली. ये झाले का तो धंदा सांग. याले म्हणतात पटाईत बाई. आता तुझ्या घरी लेकरं नाहीत का? हा, तुझ्या घरी लोक नाहीत का? तुला धंदा नाही का? पण कशी भरभर करतो. हे झांबल्या बोलायची लवकर कर, उठतच नाही ना माय. दिवस दिवस निघते तरी उठत नाही, काहीच नाही ना. पोरग शाळेत जाते का काही तर सकवून तर मा पोरानं त्याची ती बाटल भरली पाण्याची, हिचं होतच नाही, उठते त्याच्याही उपार. आज तो त्यानं आवाज दिला उठ ना व, त्याची शाळा आहे ना. म्हणलं बाय बाय व, आपण काय नसतं म्हणत, मी उठतही नाही, म्हणतही नाही, करतही नाही, बोलतही नाही. जा माय बाई. मग मारे पैसे मा इकडे, हे देऊ का बाबू, ते देऊ का बाबू, काहीच नाही दिलं माय पोर आले. सकवून पापड भाजून दिला डब्यात. उठली पासल्या पायरी, काही भाजी करीन हे ऐदी बोळ्याची. सांग लेकरू पापडाची चटणी घेऊन गेलो शाळेत. आते बाई एखाद्या दिवशी होते उशीर. हा रात्री उशिरा निजली असेल तर जाग नाही आला. जाऊ दे, तुम्हाला तर म्हणलं मा स्वयंपाक झाला देतो मी आणून, जेवण तुम्ही. अव बस, मला काही एवढं काही अर्जंट नाही, करते ते. बस कशी काय आलती आज वरत नाही गेली का? तो तर माझ्या कोणच गेला वावरात, डोरी आहेत वाटते का वास फेर आहे नाही? हो फेर आहे ना माय बाई, पराठीत फेर धरला ना दुसरा ना मा संग बोललास ना तो. मग म्हणलं काय म्हणलं हो फेर आहे, हो म्हणे काकी फेरायला चाललो. हो <laughs> पांडू घरी नाहीत वाटते. नाही मग पोरग वावरात गेलं सकूनच. हे म्हणत तुमचं मोठं पोरग म्हणे जसं म्हणत आता मंजूच्या घरी रक्षाबंधनले सुभाषले धाडतो तर म्हणत मग पांडुले म्हणतो जाय संग, सुभाषले कसं एकट्याला जाता नाही येणार ना, मग हेमत महाजानं काही साजरं लागत नाही. तर पांडुले म्हणतो म्हणत की जा चुलते पुतणे. असं का? मग तू घरी नाही बाई वावरात जायला. त्याला तो आला की पुजो माहिती त्याले.
काय झालं?
हा तो आला. अरे बाबू हे वहिनी म्हणते. पांडू मी काय म्हणतो ते, मी म्हणजे तुमचे भाऊ म्हणतात, फक्त त्याचा निरोप घेऊन आली मी आतलो. <laughs> ते म्हणतात मंजूच्या घरी आता सुभाषले जसं राखीसाठी घेऊन जासान का?
जातो ना, त्यात काय काही आहे रक्षाबंधन?
सांग पोरगू, ते नाही माहित का तुले अजून? <laughs> आता 8 तारखेचं.
जातो ना मग शुक्रवारी ते का त्या दिवसा वहिनी कॅलेंडर? हो शुक्रवारच येते आहे ना?
हो शुक्रवारच ते.
मग जातो ना मग. हो
मग तिकडून येता आता शांतीचे घरी जाजो, वाट पाहिजे ते मग.
हो मा मी तिकडून येताना बाईच्या घरी जाईन मग. आता बाईच्या घरी का त्याच दिवशी जायला लागते, बाईली सांगता येते. हा मंजूच्या घरी जातो त्याच दिवशी, आता तिचं नवीन नवीन काम आहे तर.
हो, नाही तर मग पा बापा तुमचं कसं काय आहे तर सांगा मग. नाही तर मग हे कसे म्हणा हे मत द्यायचं जाणं म्हणत साजरं लागत नाही, सुभाषला एकट्याला जाता येत नाही, तर म्हणून म्हणत जसे ते की तुमचं मग आता कसं पोरा सोरासारखं होऊन जाते. जातात व मोठ्या बाई जातात ते. जावं तुम्ही सुभाषले घेऊन, बरोबर आहे त्या भाऊचं. ते भाऊला काय साजरं लागते दोघे जाणं, तुम्ही आणि सुभाष जा. सकाळून जाणं दुपारून घरी येणार होती का तुम्हाला मुक्काम जायला लागते काय? हे बा, आणि येता येता इकडे बाईच्या घरी जाण राहा मग बाईच्या घरी. हा.
हो, तसंही चालते आहे की नाही? हो चालते मग, तसंच करतो मग. सकाळून जातो मंजूच्या घरी आणि मग इकडे मग बाईच्या घरी केदाही जाणं, मग काय आपल्याला राहणंच आहे. हो चालते मग, तसंच करतो.
हा, फार सुद्धा दोन्ही होते मग त्या दिवशी. हा जाय रे जाय जाय. हो मै शांती वाट पाहते ना. आमच्या बुडीला तर फक्त पोरगी दिसते, मै शांती वाट पाहते. <laughs> मा भाऊ बी येते, ये ना माय. घर का उघडं नाही का मालो? मा भाऊ येते तो. आणि साखर नाही का? साखर कायले चहा करेले? माय बाई, मा भावाले चहाच करू का मी? मा भाऊ एवढा राखी बांधली आणि त्याला चहा बाजून पाठवू का?
काहून नांदी लागतो तू माझ्या.
तुम्ही मुके बसा. अन का मी चहाच करू का मा भावाले? तुमची बहीण तर माय पोरगी तर माय बाई, तुमचं पोरग गेलं की तो लय काय काय पाहुणचार करते. मला तर सांगता दादा की मा शांतीनं हे केलं, पांडू गेला तर मा शांतीनं ते केलं, आणि मा भाऊ आला तर चहाच पाजू का? कर ना. मा पोराच्या घरी काय पाहुणचाराची कमी आहे का? अहो तू काही करशील व मै शांती असं भरकून जाते तर 200 लोकांचा स्वयंपाक करते. तो अचानक तर सकाळपासून सासूले शिंगलभर चहा नाही झाला देणं, पिलेटभर काही खायला मागलं ते नाही होऊन राहिलं. तू काय पाहुणचार करशील व? मग पोरीची काय सर करतो व? माय पोरगी असे 100 लोक जे आले बसले ते एकली स्वयंपाक करून वाढते. कट नको काढू. <laughs> पुष्पा जाय कर तू, ते भाऊ आले घरी, बुडीच्या कुठे नांदी लागतं, बुडी पोरीच्या बाबतीत ऐकते का? हा जाय करतो धंदा, धंदा राहिला ना. ओ my बाई, आज सारच राहिलं मला. ओ my बाई, ते स्वयंपाक सामान काढलं होतं मी आवरेले, त्याच्यातच मला उशीर झाला ना. मग असायला भुका लागल्या माहिती आले घरी. करतो माय बाई मी. तुमचं झालं नाही स्वयंपाक गिपाक? हो मा झाला.
अय मै चड्डी बन्यान कुठे हवा? पाणी नाही का गरम? लाईन नाही वाटते. पाणी ठेव, गॅसवर पाणी ठेव, लाईन नाही.
तर माय बाई आज कुठे मिली उभारी लाईन. हो ठेवतो आता सांगतो इथं पिन माहिती पाणी काय हो माय, लाईन काही गेली मग माझ्या नाही नाही.
ते पाहुणेचा फोन आलता, सुनबाईचे भाऊन काका येऊन राहिले. हा.
हो ना, सांगलं मला तिनं आधी सांगलं. तुम्हाला फोन केलता का ताईनं?
हो, मुले तिच्या बाबाचाच फोन आला. तर मी म्हटलं तुम्ही या, तर नाही <laughs> सुभाष येते म्हणत राखी बांधायले. आता तू लहान आहे ना, तर मग ते पांडू भाऊ येतील तसे ते घेऊन.
हा हा इनं सांगलं ना पहिले, मग तुम्हाला फोन लावला असेल ताईनं. हो ना.
तेच म्हटलं जेवा गिवायचं व्यवस्थित पद्धतशीर करता सगळं. हा पहिल्यांदा येऊन राहिले ते, तर गेले सांगजा आपल्या शेटजीले जरा थांबजा म्हणा घरी. नवीन सवीन जवळ हजर पाहिजात, नाही तर यायच्या आता कलेक्टरच्या मिटिंगाच असतात. कुठे गेला आता?
तुम्ही उगाच बोलत नका जात जो बरं मा पोराले. कुठे गेला, कुठे जाणार आहे? घरीच आहे. तिच्या देखता निरा बोलत राहता, त्याशी हाव पावीन ना मग तिला असं वाटेन की काही हेच नाही काही. तिला तुम्हाला समजत नाही का आता? आता त्याचं लग्न झालं म्हटलं, बायको आहे त्याले, ते बायकोच्या देखता बोलता का त्याले?
मग त्या पोराला समजावून सांग मग. आता बायको आली तर त्याची जबाबदारी मीच पेलू की तिची जबाबदारी बापाच्याच पैशावर भागवतो का म्हणा? तर बायकोला एखादी साडी घ्या पुरतो तर कमावा म्हणा. हा का ते बी अतूनच पाहिजे?
म्हणजे तू का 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 कुठे सालन राहीन का कुठे? हा घरात राहते, घरात राहते का रिकाम राहते का मग पोरग? करतेच त्या लॅपटॉपवर काही लागीनच त्याला नोकरी करीनच तो काही ना काही. का झाला का म्हातारा?
नाही व, तो नाही झाला म्हातारा, पण मी झालो ना म्हातारा. हा.
हे पा, फालतूच नांदा केलं नका, मुकड्यान बसा. तो तिचं ऐकते ती फालतूची. मग ती तशीच म्हणते. त्या दिवशी मला म्हणे नोकरीपेक्षा म्हणे बिझनेस नाही पुरत का म्हणे, काही छोटा मोठा बिझनेस करायला पुरते म्हणे, सल्ले देते फुकटची.
अरे वा, चला तेवढं तरी चांगलं आहे. म्हणजे सुनबाई तरी हुशार आहे, जराशी जाणकार आहे. चला हे ऐकून बरं वाटलं, नाही तर दोघंही सारख्याला सारखे झाले असते की मग मेळा झाला असता. तर पोरीला वाटते नाही काही ना काही करा. चांगला आहे, चांगला आहे. नाही मला तर वाटते आता याले घरीच राहू द्या आणि ते पोरीलाच काही ना काही कुठे ना कुठे लावून द्यावं, नाही तर काहीतरी तिला छोटं मोठं काही दुकान गिकान टाकून द्यावं. आता तेच करू लागेल. पोरगं तर काही करत नाही, तू सुनीलच द्या लागेल काहीतरी कामधंदा लावून. हा त्याच्याशिवाय कसं भागेन द्यायचं?
फारच शिल्लक बोलता तुम्ही हिरा. नाही से नवरी काय करणार आहे ते? आणि मग पोरगं काय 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 तुम्हाला का निडंक दिसलं काय? केवढं मोठं शिकलं ते, अन काही वावरात जाऊन का शिक्षण वाया गमावीन काय? अन काय करणार आहे वावरात? कोणाचं भलं झालं वावरात जाऊन? मग मा लेकाचं भलं होईल का? आले शिकला मा लेक एवढा? हा तो काय आहे पाय टाकीन ते पाणी काढीन. एका दिवशी त्याला नोकरी लागते.
तो दिवस काही निघतेच तर पाहून राहिलो मी. अरे नोकरी नोकरी नोकरी, डोकऱ्या रस्त्यावर पडेल आहेत काय? PhD लोक घरी बसेल आहेत ना, MSc वाल्याला नोकरी काही लागेल? जरा सत्यात जगा ना, जरा हकीकत मध्ये जीवन जगा, सोपं जाते. हा नोकरीच्याच भरोशावर राहून चालत नसते. बिझनेस करावं, काही करावं, छोटं मोठं दुकान टाकावं. त्याला म्हटलं कृषी सेवा केंद्र टाकून देतो. हा आपल्या फाट्यावर किती मस्त चालते. हा आज चार पाच गावातले लोक घेतात, आपले ओळख आहेत, नावावर माल कट्टी. पण तुमचं पोरगं दुकानात बशीन ता ना, त्याला तर शेटजी सारखं हिंडायला पाहिजे आणि अव्वल माल खायला पाहिजे.
आई ओके बसा. <laughs> ते टाकलं का झाडाला पाणी टाकलं का? हो झाडाला पाणी टाकलं. त्या कोणतरी काकू आल्या तर तुम्हाला विचारून राहिल्या. असं का? कोण? वाय वाय बाय.
हा सुनबाई, काकान सुभाष येते नाही? हा, चांगलं जेवण गिवण कर जा, चांगला पाहुणचार कर जा हा?
हो बाबा.
ते काका नाही म्हणत जेवायचं, जसं म्हणत जेवायला काय.
अरे हे असं असते काय कुठे? जेवायला काय म्हणते, म्हणतच असते बाई कोण तसं. आपलं काम आहे आग्रह करणं. तू स्वयंपाक करून ठेव. मी सांगितलं फोनवर, तो बाबाचा फोन आलता ना, मी सांगितलं म्हटलं जेवायलाच पाठवा. <laughs> तो बाबाले म्हटलं या म्हटलं, तर ते मग ते काही काम आहे म्हणत, ते काही कुठे जा लागते म्हणत. तर मी आता म्हटलं या ना म्हटलं बा तुम्ही बी. <laughs> तर म्हणत नाही म्हणत काही काम असेल. तो मग काका लागे त्याला भाऊ येऊन राहिला, तो तू चांगला स्वयंपाक काही करून ठेवा, काय करायचं आहे काय नाही ते पहा तुम्ही, पण चांगलं कर जा सगळं.
<laughs> हो बाबा. आबा काही नाही, ते आपल्या वावरात असते ते बाई, ते तिला दाय पाहिजे होती, ते तुला नाही माहीत. थांब, मी त्या टिपातली तिले कोणावर देतो, लय मोठे कोणावर आहेत. मला सांगा ना, मी देते काढून. देतो मी, तुझा करतो काही देतो मी तिले.
<laughs> मी राहतो ना बाई, दीदीच्या घरी राहतो ना मी.
हा राहत घेत नसतात. आणि पाय साठी गेल्यावर जास्त वस वस बस बस करू नको. हा पाहुण्यासारखा चालला तू, माणुसकीनं काका जोडच बसायचं आणि जेवताना नाही, जास्त खायचं नाही. हा नाही तर बसशील खात, जेवढं वाढलं तेवढंच, डबल मागायचं नाही. घे म्हणलं तरी नाही म्हणायचं. मी तुला घरी आले की डबल करून देईन ते, काही असो पाहुणचार. हा नाही तर बसशील खात. हो रे, तू सुटलाच आहेस, बसशील खात तिथं. दीदीला दीदीला परत करावं लागेल.
जाणवा तुला यायला नाही भेटत म्हणून म्हणता का? दीदी माझ्यासाठी काय करून राहिली बाई?
बाहेर बाबू आता काही करीनच, जेवायला बोलावलं तर. पण आपण जसं पाहुण्यासारखं राहा, पाहुणा म्हणून चालला ना तू, काय म्हणतील तिच्या घरचे लोक? हा पाय गेल्या गेल्या पाया लागजो तिच्या सासूच्या सासऱ्याच्या, जवाई बसले तर त्याच्या बी, हा बाईच्या बी पाया लागजो. हा बाई बाई बाईजोड जाजो, थैली मी देईन ती थैली बाईजोड नेऊन देजो. हा
हो, मग मी बाईजवळच बसू अंदर की मग मी इकडे इकडे येऊन काकाजवळ बसू?
काकाजवळ बसून राहा, बाई संग बोला, बाई सांगतेस मग तुले. हा बडबड करायची नाही, नाही तर जशी इकडे तिकडे हुसका वासक करू नये. हा
नाही ना बाई, मी काही इतकं लहान हो का? मला समजत नाही का? मी काहीच नाही करत, मी पद्धतशीर पाहिजे. दीदी फोनच करते तुले, म्हणी ना सुभाष लय मस्त राहिला असं म्हणे.
हा वाट पा, याला कुठं अक्कल आहे काही? मी म्हणते बा याला पाठवूच नको. हा सगळा अपमान करून येईन आपला.
चुपस ना बा भादरे, तुला कुठं डोकसं आहे? तुले तुले काही समजत नाही म्हणून तर तुला यायला भेटत नाही. मी झालो स्पेशल राखी बांधायले. <laughs> आई हे काही बांधीन मग मला राखी मग.
मी काय बांधू रे तुले? तू काय देते रे मला?
तुले 5 रुपये देतो ना, 5 रुपये.
मग तर तुला बांधतच नाही मी राखी.
बांधून घेते नाही मग मी चाललो दीदीच्या घरी.
काय व माया तशी म्हणते काय? भाऊ आहे ना, राखी बांधत नाही म्हणते काय? पैशासाठी राखी बांधत असतात का? हा? याला एक पैशासाठीच बांधा लागते. मला तुझे चॉकलेट खाते, बाबांनी तुला पैसे दिलते ना मला द्यायला, चॉकलेट कोण नाही आणले मग त्याचे? मोठी आई, मोठी आई व दादा कुठे गेला? सुभाष दादा तुम्हाला बाय मग प्रणव ये. <laughs>
तू म्हणतो दीदीच्या घरी चालला ना, मी बी येतो, म्हणजे मी जाऊ ना?
<laughs> तू मग आपण जाऊ ना, मग जाऊ ना. हा, आता दादाले आणि बाबाले जाऊ दे, मग आपण मागून जाऊ.
मागून नाही, मागून नाही, मी दादा संग जातो ना दीदीच्या घरी. सुभाष दादा, मला नेतो ना तू?
अरे तू कुठे येतो गड्या? तुला काय समजते? तू ततीच बसशील का लढशील गिडशील, काही म्हणशील, तू खायला मागशील. आपण पाहुणं म्हणून चाललो तर ती दिदीच्या घरी काही आपले असं नाही जायला लागत. लय बाबू लय माणुसकीनं जायला लागते. तिच्या घरचे लोक आपल्याला नाव ठेवतील ना, मग आपल्या दिदीला काही म्हणतील ना. तू नको येऊ, तुला काय समजते बे?
मला नाही समजत का? तुला समजते का मग? तुला काय समजते बे? मी जातो, मी मोठे मोठे, मी जाऊ ना दीदीच्या घरी?
हो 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 हो, जाय जाय. पण का रे बाबू प्रणव, तू बी आताच जाशील, दादा बी आताच जाते, तुले बाबा बी आताच चालले, मग मले कोण नेईन? हा, मले जायचं आहे रे आपल्या मंजू दीदीच्या घरी, मग तू नेजो ना मले.
अरे तुले बी जायचं आहे का? चाल ना मग तू बी उद्या.
नाही ना, मला होत नाही ना, मला लय अंग दुखून राहिलं रे. हे पाय हे पाय, डोकं दुखून राहिलं. मग डोकं दुखलं की कोणाच्या घरी जात असतात का?
अले नाही नाही, दवाखान्यात जात असतात.
हा, अशा आहे ना मा प्रणव, मग दवाखान्यात जातो मी सकाळ आणि मग आपण दीदीच्या घरी जाऊ 2-3 दिवसानं. हा, मग तू नेशील ना मले? हा, नेत नाही रे, मला डोकं दुखून राहिलं रे प्रणव. प्रणव नेते मग मले.
अले तुले न्या लागते मोठे, है ना? मग आपण असं करू मोठे, मग आपण त्याला डोकं बसलं की मग जाऊ. हा, मी नेतो ना तुले, मी नेतो तुले, मला नेता येते, मला नेता येते ना. मग मी तुले नेतो. हा, तू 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 लढू नको, मी नेतो तुले. हा, तुला डोकं बसलं की नेतो. हा, मी नाही जात मग उद्या, मग मी तुले नेतो ना, मग त्याला संग येतो मग मी, आहे ना, है ना मोठे?
हा, अच्छा आहे ना मा बाबू, मले नेते मग. हा, मग सकाळी लढू नये, याच्या संग नको जाऊ. हा, मग मले नेजो तू. हा.
हो, मी माझ्या बाबाला सांगून देतो, मी येत नाही उद्या, मी मोठ्याईला घेऊन येतो, मोठ्याईचं डोकं बसलं की.
आरामशीर पडशील, आरामशीर जाय.
<laughs> किती बाळा आहे बाई हा, याला काही डोकसच नाही.
तसं म्हणते का? लहान आहे तो, त्याला तसंच समजावून सांगा लागते, नाही तसं काय ना मागं लागला असं तर तुमच्या मग तुम्हाला सुचू देते का तो? नाही सैन जाणं साजरं लागते का लेकराला घेऊन जाणं? त्याला काय कळते? <laughs> लेकरू आहे तो.